फिर्यादी सौ रेखा कैलास चौधरी, वय अडतीस वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार अंबिका रेसिडेन्सी, कोटणीस नगर, विजापूर रोड, सोलापूर. या ओम डायग्नॉस्टिक सोलापूर येथे नोकरी करतात. त्यांचे पती कैलास चौधरी हे जलसंपदा विभागामध्ये नोकरीस आहेत. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरातील सर्व सदस्य घराला कुलूप लावून सकाळी दहा वाजेच्या सुमारास कामानिमित्ताने बाहेर गेले. त्यांचा मुलगा सर्वेश हा सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घरी परत आला असता त्यांचे घराचे कुलूप तोडून घरातील सुमारे साडेचार तोळे वजनाचे रुपये दोन लाख सत्तेचाळीस हजार किमतीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तसेच विशाल नगर परिसरात राहणारे सौ पूनम सतीश वांगी, वय त्रेचाळीस वर्षे, व्यवसाय गृहिणी, राहणार ब्लॉक नंबर एकशे चौपन्न, विशाल नगर, मेहता स्कूल जवळ, धुळे, सोलापूर. या दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास कामाच्या निमित्ताने घराला कुलूप लावून बाहेर गेल्या असता त्यांचे देखील घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रुपये बावीस हजार रोख रक्कम व सहा ग्रॅम वजनाची सोन्याची दोन मंगळसूत्रे व चांदीचे आरतीचे साहित्य असा सुमारे एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदरील नमूद घटनांबाबत यातील फिर्यादी सौ रेखा कैलास चौधरी, वय अडतीस वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार चारशे एक, अंबिका रेसिडेन्सी, कोटणीस नगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील नमूद दिवसा घरफोडीच्या दोन घटना नवरात्र उत्सव काळात घडल्याने नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळी मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकाने सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याची खात्री करून आरोपींची ओळख पटविली. सदर आरोपींचा शोध घेत असताना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शैलेश खेडकर यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने, वय चौतीस वर्षे, राहणार मोरिया हाऊसिंग सोसायटी, वेताळनगर, चिंचवड, पुणे हा पिंपरी चिंचवड, पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे त्यास पिंपरी चिंचवड येथून अटक केली. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी गुन्ह्यातील दुसरा आरोपी राम जाने लक्ष्मण क्षीरसागर, वय पस्तीस वर्षे, यास धाराशिव येथून अटक केली. यानंतर गुन्ह्याचे तपासात आरोपींकडून सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने, बासष्ट तोळे चांदीचे दागिने, वस्तू व गुन्हा करण्याकामी आरोपींनी वापरलेली एक मोटारसायकल असा एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपये किमतीचा ऐवज जप्त करून दिवसा लोकवस्तीमध्ये घडलेला गंभीर स्वरूपाचा घरफोडी चोरीचा गुन्हा अत्यंत कमी वेळात कौशल्याने व अविरत परिश्रमाने उघडकीस आणला आहे.